जय सद्गुरू शेख महंमद महाराज. योगसंग्राम अध्याय दुसरा. ओवी. धरुनी उंच पद तुमचे सद्गुरू, ते मज लाधावे जी विघ्नहरू. लोकत्रयी मानितील जाहिरू, ईश्वर जैसा विनाश. जैसा चंद्रद्रवे चकोरवदनी, तैसे तुम्ही केले मज लागुनी. आता का दूर धरिता दाटुनी, सेवका लागी स्वामिया. आठवला शब्द तुम्हास न पुसो, तरी कवनासी मी विश्वासो. तरी काय परदेशीपणे असो, सांगावे स्वामी मज. या ओवीतून सद्गुरू शेख महंमद महाराज सांगतात, हे सद्गुरू, तुमचे जे मोठेपण आहे ते मला मिळावं, कारण ते विघ्नाचा नाश करणारे आहे. त्यामुळे माझा त्रैलोक्यात जाहीर सन्मान होईल, जसा ईश्वर अविनाशी आहे त्याप्रमाणे. ज्याप्रमाणे चकोरासाठी चंद्र अमृताचे कण त्याच्या चोचीत टाकतो, त्याप्रमाणे तुम्ही माझ्यासाठी केलेले आहे. तेव्हा हे स्वामी, या सेवकाला आता दूर कशाला धरता? हे स्वामीराज, मी काही तुमच्यापासून दूर नाही. जर मला एखाद्या शब्दाबद्दल शंका आली तर तिच्या समाधानासाठी मी तुम्हाला सोडून कोणावर विश्वास ठेवावा? रामकृष्ण हरी.